नमस्कार, हरिओम. एकादशीचा संकल्प या अंतर्गत आज आपण जाणून घेणार आहोत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, टिटवाळा, मुंबई इथलं. आजची एकादशी अर्थातच आषाढ शुद्ध 11 म्हणजेच देवशयनी एकादशी. मुंबईतलं टिटवाळा हे छोटं उपनगर. टिटवाळ्याचा गणपती विशेष प्रसिद्ध. याचबरोबरीनं गावातलं अजून एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर म्हणजे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. हे मंदिर सन 1848 मधील आहे. मंदिर भव्य आणि प्रशस्त आहे. अलीकडं याचं नूतनीकरण झालेलं आहे. प्रशस्त गाभारा आणि सभामंडप असून एक मजला चढून वर संपूर्ण असा सज्जा बांधलेला आहे. विविध देवादिकांच्या मोठ्या तसबिरी तिथं लावलेल्या आहेत. मंदिर राजस्थानी पद्धतीचं संगमरवरी आहे. श्री विठ्ठल रुक्मिणीची अत्यंत प्रसन्न अशी मूर्ती आहे. या देवळाचं वैशिष्ट्य असं की पंढरपूरपासून 365 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तरी तिथल्या गाभाऱ्यात एका विशिष्ट जागी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यातला टाळ मृदुंग आणि भजनाचा आवाज ऐकू येतो. आवाज ऐकू येतो हे खरं आहे, पण तो आवाज पंढरपूरचाच आहे ही कथा कशी तयार झाली किंवा हा समज नक्की निर्माण कसा झाला याविषयी पक्की माहिती नाही. आता तो आवाज ऐकण्यासाठी तिथं जमिनीत एक पाईप जोडलेला आहे. तो कानाला लावलेला असता हा आवाज मात्र नक्की येतो. अनेक मंदिरांच्या अशा अनेक अद्भुत कथा असतात. शक्य असल्यास कधीतरी आवर्जून स्वतः पाहून यावं हे उत्तम. पांडुरंग हरी वासुदेव हरी.